चाकणला नगराध्यक्ष पदासाठी चौरंगी लढत, नगरसेवक पदासाठी एकाहत्तर उमेदवार रिंगणात. चाकण नगर परिषदेच्या सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी चौरंगी लढत होणार असून नगरसेवक पदासाठी एकाहत्तर उमेदवार रिंगणात उतरले आहेत. चाकण पालिका निवडणुकीतून पस्तीस उमेदवारांनी माघार घेतली आहे, तर तीन जण बिनविरोध येणार असल्याचं निश्चित झालं असल्याची माहिती अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी स्वप्नील मोरे व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा चाकण नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर अंकुश जाधव यांनी दिली. चाकण नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी सर्वसाधारण महिलेसाठी शिवसेना शिंदे गटाकडून स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे यांच्या पत्नी मनीषा गोरे, काँग्रेसकडून संगीता आनंद गायकवाड, राष्ट्रवादीकडून भाग्यश्री विवेक वाडेकर, भाजपाकडून हर्षला घनश्याम चौधरी यांच्यात चौरंगी लढत होणार आहे. चाकण नगर परिषदेचे बारा प्रभाग आहेत, त्यातून पंचवीस नगरसेवक निवडून द्यायचे आहेत. नगराध्यक्षपद हे सर्वसाधारण महिलेसाठी असून चाकणमध्ये नगराध्यक्ष पदासाठी चौरंगी लढत होणार आहे. दरम्यान प्रभाग क्रमांक पाचमधून नितीन गुलाबराव गोरे, प्रभाग क्रमांक सातमधून वर्षा सुयोग शेवकरी व प्रभाग क्रमांक दहामधून प्रकाश राजाराम भुजबळ हे तीन नगरसेवक चाकण पालिकेत बिनविरोध निवडून आले आहेत.